श्री गणेश वरद स्तोत्र. श्री गणेशाय नमः. ओम नमोजी श्री गणेशा, ओम नमोजी बुद्धिप्रकाशा, ओम नमोजी गुणेशा, सिद्धिदायका तुझ नमो. ओम नमोजी ओंकारा, ओम नमोजी चराचरा, ओम नमोजी गणेश्वरा, गणपालन तत्परा तुझ नमो. ओम नमो वागेश्वरी, ओम नमो ब्रह्मकुमारी, ओम नमो वाचाचारी सर्वसत्ताधारी तुझ नमो. ओम नमो सद्गुरुराजा, ओम नमो अधोक्षजा, ओम नमो कैलासराजा शंभूदेवा तुझ नमो. ओम नमो दत्तात्रया, ओम नमो आत्री अनुसुया, ओम नमो स्वामी सखया रामराया तुझ नमो. ओम नमो सकल संता सिद्ध साधू आणि महंता, ओम नमो प्राणनाथा श्री हनुमंता तुझ नमो. ओम नमो इष्टदेवा, ओम नमो मोक्षदेवा, ओम नमो कुलदेवा कालदेवा तुझ नमो. ओम नमो वास्तुदेवा, ओम नमो ग्रामदेवा, ओम नमो मातृदेवा पितृदेवा तुझ नमो. श्री अष्टोत्तर शतमाला करायाची आज्ञा मला, देऊनी बुद्धी बालकाला वरद स्तोत्र घडवावे. ओम नमो गणेश्वरा, ओम नमो गतीश्वरा, ओम नमो गजवरा गुणगर्वधरा तुझ नमो. ओम नमो गणेशा, ओम नमो गणाध्यक्षा, ओम नमो गुरुद्रशा गुरुपुरुषा तुझ नमो. ओम नमो गुणेश्वरा, ओम नमो गानचतुरा, ओम नमो गानपरा गजरूपधरा तुझ नमो. ओम नमो गुरुधर्म धुरंधरा, ओम नमो गुणवत पोषण करा, ओम नमो गणपालन तत्परा गजासुरयोद्धरा तुझ नमो. ओम नमो गंधर्व संशय क्षेत्रा, ओम नमो गुरुमंत्र गुरुतंत्रा, ओम नमो गृह्य प्रवरा गुरुगर्वहरा तुझ नमो. ओम नमो गणस्वामिना, ओम नमो गजानना, ओम नमो गुणसंपन्ना गानप्राणा तुझ नमो. ओम नमो गणदुःख प्रश प्रणाशना, ओम नमो गुणवत शत्रुसुदना, ओम नमो गज गजध्वना हे गुणप्राणा तुझ नमो. ओम नमो गानज्ञानपरायणा, ओम नमो देवगौणा, ओम नमो गानध्यानपरायणा गानभूषणा तुझ नमो. ओम नमो गुरुप्राणा, ओम नमो गुरुगुणा, ओम नमो गंधर्व भाजना गणप्रथित आत्मना तुझ नमो. ओम नमो गुरुलक्षण संपन्ना, ओम नमो गंधर्व वरद दर्पघना, ओम नमो गंधर्व प्रतिवर्धना गुरुतत्वार्थदर्शना तुझ नमो. ओम नमो गुणरा गुणाराध्या, ओम नमो गुणहृदया, ओम नमो गुरुआद्या गुणाद्या तुझ नमो. ओम नमो गुरुशास्त्रालया, ओम नमो गुरुप्रिया, ओम नमो गणप्रिया गणंजया तुझ नमो. ओम नमो गंधर्वप्रिया, ओम नमो गकार बीज निलया, ओम नमो गुरुश्रिया गुरुमाया तुझ नमो. ओम नमो गजमाया, ओम नमो गंधर्व संसव्या, ओम नमो गंधर्वगान श्रवण प्रणया गंधर्व स्त्री भिरराध्या तुझ नमो. ओम नमो गणनाथा, ओम नमो गणगर्भसंस्था, ओम नमो गुणगीता गुरुस्तुता तुझ नमो. ओम नमो गणरक्षणकर्ता, ओम नमो गणनमस्कृता, ओम नमो गुणवत गुणचित्तस्था गुणदैवता तुझ नमो.
ओम नमो गंधर्व कुलदेवता, ओम नमो गजदंता, ओम नमो गुरुदैवता, गंधर्व प्रवण संस्था तुझ नमो. ओम नमो गजदंता, ओम नमो गुरुदैवता, गंधर्व गीत परितिता, ओम नमो ओम नमो गानकृता, हे गर्जता तुझ नमो. ओम नमो गणाधिरजा, ओम नमो देवगजा, ओम नमो गुरुभुजा देवगजराजा तुझ नमो. ओम नमो गुरुमूर्ती, ओम नमो गुणाकृती, ओम नमो गजपती गणवल्लभमूर्ती तुझ नमो. ओम नमो गणपती, ओम नमो गुरुकीर्ती, ओम नमो गिरवाण संपत्ती गिरवाण गणसेवती तुझ नमो. ओम नमो गुरुत्राता, ओम नमो गुणाधाता, ओम नमो गणत्राता गणगर्व परिहर्ता तुझ नमो. ओम नमो गणदेवा, ओम नमो बा मानभुवा, ओम नमो गंधर्वा गानसिंधवा तुझ नमो. ओम नमो गणश्रेष्ठा, ओम नमो गुरुश्रेष्ठा, ओम नमो गुणश्रेष्ठा गणगर्जित संतुष्टा तुझ नमो. ओम नमो गणसौख्यप्रदा, ओम नमो गुरुमानग्रदा, ओम नमो गुणवत् सिद्धिदा गानविशारदा तुझ नमो. ओम नमो गुरुमंत्र फलप्रदा, ओम नमो गुरु संसार सुखदा, ओम नमो गुरु संसार दुःख भिदा गर्वी गर्व नुदा तुझ नमो. ओम नमो गंधर्व भयदा, ओम नमो गणश्रीदा, ओम नमो गजा गर्जना ग युद्ध विशारदा गान विशारदा तुझ नमो. ओम नमो गंधर्व भयहारका, ओम नमो प्रतिपालका, ओम नमो गणनायका गंधर्व वरदायका तुझ नमो. ओम नमो गुरुस्त्री गमने दोषहरा हरका, ओम नमो गंधर्व संरक्ष रक्षका, ओम नमो गुणाज्ञा गंधका गंधर्व प्रणयुत्सका तुझ नमो. ओम नमो गंभीर लोचना, ओम नमो गंभीर गुणसंपन्ना, ओम नमो गंभीर गती शोभना देव गजानना तुझ नमो. हे गणेश स्तोत्र पठण करता देही नांदे आरोग्यता, कार्यसिद्धी होय तत्वता संशय मनी न धरावा. धनार्थियांचे एकवीस दिवस सुप्रभाती उठून करिता स्तोत्र पठन धनप्राप्ती होय त्यासी. जो प्रतिदिन त्रिवार पठत त्यासी पुत्र धनधान्य प्राप्त होत. श्री गणेश पूर्वी इच्छित यथार्थी संशय न धरावा. ज्यावरी संकट दुर्धर तयाने एकादश वेळ स्तोत्र पठता थोर त्याचे भय तत्काळ निरसेल. त्र्यंबकराय गणेश भक्त जनदुःखे कष्टी होत होऊन या कृपावंत स्तोत्र बीजयुक्त करविती. गणेशसुत नारायण केवळ मूढ अज्ञान त्यास कैसे असे ज्ञान वरद स्तोत्र करावया. कलियुगी नाम वरिष्ठ साक्ष देती श्रेष्ठ श्रेष्ठ म्हणून या स्तोत्रपाठ संत महंत करिताती.
हे स्तोत्र केवळ चिंतामणी, नामरत्नांची खाणी, स्तोत्र पठोनिया वाणी साधके शुद्ध करावी. स्तोत्र पठणे पुरुषार्थचारी, साध्य होती घरचे घरी, म्हणून या त्याचे वरी शुद्ध भाव ठेवावा. अति सात्विक पुण्यवंत, त्याचीच येथे प्रेम उपजत, भावे करती स्तोत्रपाठ त्यासी गणेश संरक्षी. शके अठराशे साठ बहुधान्य संवत्सर श्रेष्ठ, श्री विनायकी चतुर्थी येत शुक्रवार दिन भाग्याचा. येच दिनी हे वरद स्तोत्र पूर्ण झाले अतिपवित्र, वरदहस्ते गजवक्त्र पठणे भक्ता सांभाळी. इति श्री गणेश वरद स्तोत्र श्रवणे होती कर्ण पवित्र, विजय होईल सर्वत्र आणि शांती लाभेल. श्री गजाननार्पणमस्तु. ओम शांती शांती शांती.